बऱ्याच दिवसांनी केस आधी सारखे करूचे लागतात. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? असेच मजेत राहा आणि असंच आपल्या Colours of Konkan YouTube चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा. तर व्हिडिओ करूचा कारण की विशेष कारण हा, विशेष म्हणजे या विशेष वर्षा. तर वर्षा आणि मी दोघं जण साठांचो आज मूड इलो, म्हटलं साठा घालूया, आंबे होत थोडेसे. तर प्रत्येक वेळा पूनमताई तुम्हाला दिसत असते, आज वर्षाताई वर्षा मॅडम आज स्वतः साठा घालतायत. हे बघा, रागान घेतलं ना काम करू, नाही नाही सॉरी, म्हणजे काम करत असता दाखवतो. बघितलंस काय लुक दिला लगेच. तर हे बघा, साठं घालायचं काम चालू आहे आमचं.
कमेंट करता ते दिसत नाही.
कमेंट करतात रे तुम्ही, कमेंट करू नका ना. साठा घालूचं काम चाललं. आंबे हे बघा कापून घेता. तुला जमतात घालायला? नाही घालणारे मॅडम येणार आहेत. साठत ताटात सारखी करूची मॅडम येतात की तोपर्यंत आम्ही आंबे कापूचं काम करतो दोघं जण. आमका आंबे कापूचं काम दिलेलं. पारांबे ह्याच्यातच ठेव,
कशाला?
काप ह्याच्यात, ह्याच्यात हे करायला हवं असं सांगतोय तुला, काप ह्याच्यात. तर हे बघा आंबे वगैरे घेतला आणि आता पद्धतशीर सगळं काम करणार आम्ही. वर्ष असताना पद्धतशीर करूचा लागतं काम. तर मित्रांनो हे बघा, सकाळी ती आंबेच ह्या करीत होता आणि आता साठांचो प्रोग्राम चाललो. तू काय बघतं?
काय नाही.
सगळे साठांचं काम चालू आहे. ह्या योग्य
मी नेऊन ठेवा जावा.
टेबलार ठेवा.
पप्पांका जजमेंट आहे बघा सकाळची ताटांची साठा घालूची.
पप्पाच घालीत ते.
पूर्वीपास पप्पाच घालीत होते आमचे. चल तर मित्रांनो हे बघा साठांचं काम चालू होतं कडे, मग तकडे गऱ्यांचं काम चालू आहे.
हे कान्सेलातच वाजूचा लागेल. नमस्कार मंडळी, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आता बरीचशी मंडळी मुंबईसून इलेलीच चाकरमानी वगैरे, आणि आता आमच्याकडे सबस्क्रायबर इलेत आपले भेटासाठी खास मुंबईत नाही इले ते बघा.
नमस्कार, जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम.
हां सगळे, हां हां
आम्ही मालाडवरून आलो आहे स्पेशल. हा यांच्या भेटायला येणार
तुमच्यासाठी फक्त.
आमच्यासाठी स्पेशल. अर्ध्या वाटेत ना मी पाठी इलय पुन्हा.
स्पेशल म्हणजे आम्ही जेव्हा उठतोय ना
हो हो आणि
हां
तेव्हा पहिला Colours of Konkan लावते की आपला निसर्ग सौंदर्य दिसता, तुमचं पाट दिसता, त्याच्यानंतर पाटाचा पाणी.
हम्म, पाटाचा पाणी दिसता.
आणि पहिली गोष्ट म्हणजे मेन गोष्ट काय माहिती आहे, मालवणी भाषा दिसता त्याच्यात.
हां हां
सकाळी उठल्या उठल्या मग जरा फ्रेश वाटतं. मग सकाळी दिवसभर काम करू मग आम्ही मोकळे.
हां हां बरोबर.
माझं झील तर तुमचं एवढं फॅन आहे ना, त्या घेऊन दोन चार दिवसात त्या घेऊन येते बघा.
अरे बापरे माझ्या. चला चला फोन करून या मात्र, फोन नंबर हा.
नक्की नक्की. नाही ना, तुमचा फोन नंबर नाही, नंबर द्या.
हो दुनिया जगाकडे जगात पोचलो हा नंबर. माझी वाईज गडबड आहे, नाहीतर थांबलं असतं, फिरून आणलं असतं.
नाही नाही, चालत चालत आम्ही सांगान पण नाही लाव ना. माझा नंबर नव्हता.
आता बघला अर्ध्या वाटत नाही इल्लं पाठी पटकन.
होय होय होय, खरंच तुमचे धन्यवाद एकदम, तुम्ही उल्हास करून पाठी.
<laughs>
भाव फोन करता ते सांगणार गाडी अचानक
जाऊचा दाभोळ आहे, दाभोळ्यातनं तकडे खाकशेत जाऊचा, त्यामुळे जरा गडबड.
आणि ताई येता काय
ते येतात, ती ताई येताल आता पुष्पा.
येतलं.
हम्म.
आणि दुसरी ताई खरं होता
ते थंय एकाच घरात आहेत दोघे बहिणी, एकाच घरात बहिणी सख्या भावाभावांक दिलेले.
भावा बहिणी
भाऊ हांगा दिलेले आहेत.
हां
हा मग बाराचा करून.
कन्फ्युजन बऱ्याच जणांचा होता त्यामुळे.
हां, माका वेगळा वाटला त्यांचा.
नाही
नाही ना,
तुम्ही तो काजूचा व्हिडिओ टाकलेला
एकाच घरात.
एकत्र एकत्र
असते तेव्हा म्हणजे आम्ही सगळे व्हिडिओ बघला स्टार्टपासून एंडपर्यंत, तो गणपतीचो पण सगळं.
हां एकाच घरात. हम्म, हम्म, हम्म.
आणि सग आणि खयचो व्हिडिओ आम्ही लावता सकाळी, आणि सगळे स खयचो व्हिडिओ लावला तरी कसा तुमचा खयचा पण पुस्तक उघडलाव ना आम्ही, काय आमका हसत होता.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे सकाळ फ्रेश आमची, मग सकाळ ते संध्याकाळ एकदम पूर्ण.
बरोबर आहे.
व्हिडिओ बघला की कशी गावची आठवण येते ना.
इल्यानंतर पण तास. हां, आणि तुमच्या इथे बघा ना, मी बघले ना थंयसून पाटाचा पाणी येता.
आता बघलात ना खालसून इलात गाडी घेऊन तेव्हा.
अजून अजून तसंच गावचंच आहे.
मग आमच्या इथे पाण्याचं टेन्शन, आम्ही येऊन बघला होता सोना.
ती स्लॅबची घरं नाही आहे ते गावचं.
हम्म, हम्म. स्लॅबची नाही आहेत तेवढी,
नाही आमच्याकडे
स्लॅबची घरं नाही आहेत तुमच्याकडे.
कमी आहेत. हम्म, हम्म.
आंब्याचा होते ते आंब्या ह्या करताना.
हो, तुमचं फणस बघा, खाली फणस जातात, आमच्या त्या वरती फणस असतात.
कोणाच खाली धरतात.
<laughs> चला फोटो काढूया.
हा खरोखर.
चला ते चला येवा,
नक्की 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 नक्की.
चला चला चला,
बसा बसा तुम्ही.
तुम्ही मी काय म्हटलं, आम्ही हिलाव आणि भेटला ही मोठी गोष्ट ना.
<laughs> बसा बसा तुम्ही.
नाही तुम्ही भेट गेला असता तर भेटला नसेल.
तुम्ही भेटलाच या महत्वाची गोष्ट आहे.
नाही तर काय.
हां हां,
चला चला येतोय मी.
चला आत
बसा कसा.
या या, चला चला. नाही बसतो आम्ही बाहेर बसतो.
हां चला येतात. हे आंबे लावलेले आहेत जकडे तकडे कोली तू पाटूचे दूध आहे.
हे
हो हे का इथे हो. हे आहे पण खोलीत. हे बघा तुमच्याकडे आंबे वगैरे भरपूर मस्त.
हा हो. हो. पिकली.
अशी आडी लावची लागता. पॅक करता खोली आज थंड होऊसाठी असं केलं. चला हो बाय.
हा हा चला.
तर चला मित्रांनो, तर आपल्याकडे सबस्क्रायबर इलेले आणि माका जावचा विनूकडे दाभोळ्यात. वाट बघता कधी पाच वाजल्यापासून वाट बघता, माका आता साडेसहा होईत इले आणि सगळी तयारी वगैरे करूनच तर प्लॅनिंग पुढचं बघणारच. आता डायरेक्ट दाभोळ्यात जाऊन भेटूया. तर मित्रांनो हे बघा मी येऊन पोचलोय, पण अजून यांची तयारीच झाली नाही. ही बघा, हे माझी झाली.
ए माझी तयारी झाली. माका पाच वाजता विणून कपडे घालूक सांगलेले होते. माझी तयार झालेली.
हे बघा क्या भारी दिसतं एकदम, वाटता बघ एकदम भारी बेगी. नाना पण मुंबईसून इलो कालच, म्हणजे काम चालू आहे बघा बरचसं. हे तर मित्रांनो हे बघा माका धांदर दिसपट करून यांनी येऊक लावलेले आहे. खंय जाऊचा काय माका अजून माहिती सांगणार नाही. पाच वाजल्यापासून काकानी नानानी काकी तयारी करून दमली वाट बघून, आणि आता ह्यो काहीतरी जाता. आता आपण ह्यो हयच व्हिडिओ थांबूया, आता दुसरो व्हिडिओ पुढच्या भागात बघा.